एकदम ब्रँडेड गाबोलीचे आहेत सगळी. 11च्या 11 चिवणी आहेत ना सगळी गाबोलीची जवाल. गाबोले बघा एकदम खतरनाक, सगळ्या मोठ्या. सगळा पाव टाकला, माराची घाटली, मच्छी साफ केली मस्त आपली. हे बघा कडकडीत एक बोट गाबोलीचा होता. हे बघा गाबोली. नमस्कार मित्रांनो, मी Satu Patil पुन्हा एकदा चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करतोय. तर तुम्हाला वाटलं असेल आता व्हिडिओ येत नाही, माल खपला, टेन्शन घ्यायची गरज नाही. आता चाललो ना आम्ही चिवण्यांना, स्पेशल चिवण्यांसाठी चाललो. बालूबाई आणि मी वावरी घेतली. वरी बघा, ही आपली वरी. दोघा जण निघलो. बालूबाई करायचा ना काम आज? काम ना, काम 25 करू. तर चला आता निघलोय, भेटली तर नक्कीच दाखवील आणि जास्तीत जास्त चिवणी भेटतील. व्हिडिओ बघा, व्हिडिओची मजा घ्या. चिवणी भेटली ना का इंस्टाग्रामला डायरेक्ट मी स्टोरी लावतो, ज्याचा लवकर फोन येईल त्याला भेटतील चिवणी. तर चला व्हिडिओ बघत राहा, व्हिडिओची मजा घ्या. आहा, टमाटर बडे मजे बालूबाई करू ना काम. हो हो, काय नजारा. ही आपली वरी. वावरा टाकून आम्हाला आठवणच नाही राहिली का व्हिडिओ करायची म्हणून. थोडासा वावरा उकवलाय फक्त, कधी तीन लागली नाही. बघा ह्यो कसा चिवणा आहे, ओरिजिनल गाबोलीचा चिवणा आहे. आवरा तरी चिवणा पाहिजे कमसे कम. मस्त चिवणा आहे, मोठा आहे बघा. तिसरा चिवणा. तांबे आहे दोन तीन. आणि एका चिवणी दाखव रे. हे बघा कशी पावतान ओरिजिनल आपली चिवणी. वावरा उकवते, जशी गुत्तीन तशी तुम्हाला मी दाखवेन. यो बघा बोईट आला, बोईट मस्त आहे. वावर आपला 2.25 बोटे, म्हणजे दोन बोटी शिवून थोडासा मोठा आहे पासा. जाणताच मावर बारीक एकदम गुतणार नाही. मस्त बोईट आहे बघा. आताच वावर उकवायला सुरुवात केली, पाणी भरलाय. जसा गुतल तसा तुम्हाला मी दाखवेन. यो बघा आला आला बघा चिवणा. ये बाबा ये. यो बघा गुतलाय बघा चिवणा. गाबोलीच आहे,
गाबोलीचा कडक.
बालूबाई आणि मी दोघ जण सोबत आहो. त्याला व्हिडिओ शूट करत सांगताय आणि मी वावरा उकवते. गाबोलीचा आहे. हे बघा मस्त आहे गाबोलीचा, एकदम कडाक ताजी, एकदम फ्रेश. चिवणी लागली ना वाटतं. हे बघा यो एक चिवणा आलाय.
यो मस्त आहे. चिवण्याची साईज मस्त आहे, एकदम रॉकेट पण नाही आणि एकदम बारकी पण नाही, मस्त चिवणे आहेत. ही चिवणी आहेत ना स्टार्टिंगला आली खारींचीच चिवणी, ही समुद्रांची नाही. जेव्हा बाहेरचा चिवणा येईल ना तो खरा चिवणा. खारींचा चिवणा काय अजून ब्रँडेड नाही. पाहिजे रॉकेट तर चिवणा खावायला मजा. हा बोल बाय.
आता
खारींची चिवणी असतं नाही, खारींचीच गुत्ता.
आता रॉकेट नाही, सगळे हेलिकॉप्टर आहेत.
हा, यो बघा, ओरिजिनल गाबोलीचा चिवणा आहे, एकदम खतरनाक पीस आहे, मस्त. आस्ते आस्ते उकवते वावरा, जसा येईल मावरा तुम्हाला दाखवेन. हे बघा, जवळ जवळ जोडी लागली, जोडी. दोन चिवणी आणि तो ढोमा आहे बघा. तो ढोमा नाही का रे, मी ढोम्याला तसाच ठेवतोय.
तेव्हा चिंबोरा बिंबोरा गुतला तर गुतला मोठा.
हे बघा, दोन चिवणी कडकडी आहेत. कर बंद कर. हे बघा, बरं आहे, गाबोलीचीच लागतात चिवणी. फक्त एक बिन गाबोलीचा भेटलाय तो, बाकी गाबोलीचे आहेत. हे बघा, यो एक चिवणा आहे आणि यो एक चिवणा आहे. जवळ जवळ दोन गुतली. मग अशी ही जोडी गुतलेली आहे. आता पण जोडीच आहे, पण दोन्ही पण गाबोलीचे आहेत. जोडीचा चिवणा, जोडीचा, ताजा ताजा फ्रेश.
ताजा ताजा.
बघा, वरती बोट गुतला मस्त, टोकावर गुतलाय वरती एकदम.
सपारी.
जे सपारी का तुझी? टेंगणा आला.
आला.
मध्ये.
आला रे आला.
बरं वाटतंय.
हे तक्र वावशी टांगली.
मुलं बघा, दिवसा ढवले जोर घातली वरडाला.
तक्र वावशी टांगली बघ.
तो पुरे बोट टाकला मस्त मोठा आणि ह्यो चिवणा. चालू मध्येच काम आहे आपला. खली बोट आहे.
खलते.
टेन्शन नाही. का कडुसला भैया, टेंगणा लागसला. ही बघा जोडी, जोडी, बोटांची जोडी. दोन बोटा लागली मस्त जागवस कडकडीत. यो बघा बोईट आणि यो मस्त मोठा आहे, त्याची पण मोठा आहे. असा टेन्शन नाही. चिवणी बोटा, चिवणी बोटा झाला कडकडीत माल आहे. यो बघा गोया, गोयाला सगळा मावरा मिक्स गुतले म्हणजे मस्त आहे. गोया गुतला, चिवणा गुतला. यो बघा गोया, बोईट पण गुतला आहे. अजून एक आहे पुढे, चिवणा आहे ना?
बोलतोय गोया.
चालू चालू आहे ना?
वा, चिवणा आहे.
हे बघा, जोडी आली, जोडी. एक नंबर.
एक नंबर.
एक नंबर बालू बाकरू. यो एक चिवणा, पुरं एक जागच चार चार चिवणी आहे बघा.
या.
काम तमाम झालाय मस्त जे.
यकरू पण आहे.
बारका यखरूचा पिल्लू पण आहे.
त्याला आपण सोडून देऊ.
बारका यखरूचा पिल्लू आणि चार चार चिवणी अशी जवळ जवळ गुतली ना रातभर का झाला आहे काम तमाम आमचा.
का फॅमिली झाली. बस.
पहिली सुकवणी आहे.
पावसाची कृपा आहे थोडी.
थोडा पाणी पडला ना तर अजून लय गुत्तीन. यो बघा, मस्त मोठा चिवणा आहे गाबोलीचा.
रात्रभर थांबायचा आम्हाला अशी.
तेवढीच मजा. जेवायला आणलाय चिकन.
जेवायला आणलाय?
चिकन.
चिकन आणलाय. जेवायला चिकन आणलाय. बघू सुक्या गुऱ्या मिळल्या ना वरती. दोन तीन चिवण्यांचा करू काम तमाम. तुम्हाला दाखवू आम्ही गाबोली कशी झाली.
नाही नाही, अजिबात नाही दाखराचे ना.
नाही, चिवणा खावाला काय लागतंय?
बुधाचे. चिवणी नाही बाबा, चिवणी नाही उकरा.
नाही बाबा, खावाची बुजून.
बुधाचे. ती बोयटा बुजण्या खरात ब.
नाही यार, तुझे बघ चिवणा बघा.
असले मोठी.
कडकडीत कडकडीत टप्पोरा.
चालो गोरा. काढून दाखव, काढून दाखव.
यो बघा चिवणाच चिवणा. खाली दाखव रे. खाली मस्त झाली ना थोडीशी, बऱ्यापैकी जमली. एकरू बघा का उसा आहे, टिकलीचा एकरू आहे मस्त. यो लय मोठा एकरू होता असा. बारीक शिरीक कोणी जाऊ नका. मी तर जिवंत आहे म्हणून असं डायरेक्ट दिला फेकून. ही चिवणी गुतली कडकडीत तर एकरू कोण जाणार आहे बारका? तसं पण बारका कवाच जाईना. जेवाची लायकीच असला ना तर जेवाचा.
पण चिवणा बारकाला तरी जेव.
हा, चिवण्यान गाबोली आहे ना.
त्याची शान आहे.
आता कसं त्यालाच मान आहे ना, म्हणून त्याला घेतो ना आपण. यो बघा आला आला गाबोलीचा चिवणा. एक बरा आहे, फक्त दोन का तीन बिन गाबोलीची गुतली आहे, बाकी सगळी गाबोलीची चिवणी उरली. यो बघा आला, यो खाली एक आला, यो बघा.
हा, तो एक आहे बघ ते.
जवळ जवळ मस्त दोन गुतली, टेन्शन नाही. दोन गुतलेली त्यांची, एक कारला आणि एक कारतय. ते कारला कसं काटे मोरून कार लागतात ना, तर लक बाय चान्स थोडासा गुतलेला असला ना का पटक्यान अख्खा निघतो डायरेक्ट पटक्यान कारून, आता मग काटे मोरायला लागतात. सगळ्यात मोठा चिवणा आलाय ना आली आपल्याला. यो बघा कसा आहे गाबोलीचा. यो जवळची दाखव, चांगलाच गाबोलीचा आहे बुंबा कडकडीत. सगळ्यात मोठा यो चिवणा आहे. असा पाहिजे गाबोलीचा टेंगणा. वावर आपला 2.25 मोठे. यो मस्त आहे रस्सीला. काट मोडतो थांब. एक काटा मोडतो मला वाटतं. कसा आहे यो कडकडी आहे. जमली का ती बघा आली चिवणी. एक चिवणा बघा चिंबोरी डायरेक्ट खाऊन मोकली. एक राला मस्त मोठा होता ना, दुसरा पण मोठा होता, जोडी होती. एक चिवणा चिंबोरीने खाला.
बघा अर्धा दिसतोय, डायरेक्ट तुटावा आलाय.
एक चिवणा आपल्याला ठेवलाय.
तो तसाच.
एक चिवणा तो कारी नाही वाटला असं, तसाच ठेवतोय आणि एक चांगला आहे तो घेतोय. यो बघा आला आला चिवणा गाबोलीचा. त्या एक बरा आहे का चिवणी बहुतेक मिली ना मला, फक्त दोन तीन बिन गाबोलीची मिली आणि बाकी सगळी आहेत ना चिवणी गाबोलीचीच मिली. आणि भारी होती आणि मस्त होती.
पहिली सुकवणी मारली आपण, माल मस्त मिळला. म्हणजे 25 चिवणी भेटली ना, बालूभाईनी मोजली, 25 चिवणी आली पहिली सुकवणी नाही बघा. चिवण्याची साईज पण एकदम मस्त आहे, एकदम मोठी नाही बारकी नाही, पण भारीच चिवणी आहेत. ह्यो आपला पहिली उकवणीचा माल, पाच सहा बोयटा आली, मिक्स मार मस्त एक गोया आहेत आणि चिवणी. चिवणी बघा कशी आहेत, एकदम कडक माल मटेरियल के साथ. ही फक्त आपली पहिली उकवण आहे. आता आपण अर्धा एक तास थांबू, नंतर परत उकवायला जाऊ. पेटी आणली आणि पेटीन बरफ आणलाय. सगळा माल आता आपले पेटीन ठेवू. दोन चिवणे आहे ना, दोघांना आम्हाला घेतून आता वरती जातून बुजाला. मीठ बीट काही नाही आणला. ते दिवशी मी आलो ना तर बगलेला वरती होता मीठ पडलेला, म्हणजे आम्हीच आणलेला ना पार्टीला आलो तो तर होता तो मीठ हसला तर बरा होईल. मीठ असला तर मीठ लावून खाव, ना तर मीठ नसला तर बिना मिठाचा वालू बाई जमल ना?
मना कसा पण जाऊ.
जमल बोलते, टेन्शन नाही. तर चला आता जाऊ बर्फान ठेवू. ही स्टार्टिंगची चिवणी आहेत, अजून गाबोली कधी झाली कधी नाही तुम्हाला आता दाखवते मी दोन चिवणी उघडून. आम्ही भाकरी आणल्या ना खावाला, दोन चिवणी घेतली भुजाला, मीठ नाही मसाला नाही काहीच नाही. प्लॅन नव्हता आपला काय बनवायचा, पण आता दोन चिवणी तर खावाला लागतील ना दोघांना. उपदून बघते गाबोली कधी मोठ्या कधी नाही. हाय हाय मस्त झाली रे बघ, चांगली झाली कडक.
मस्त रे. आद्य कधी मोठी पाहिजे.
5-6 दिवस अगोदर मी खाली, 5-6 दिवस अगोदर मी घेतली ना चिवणी, तर एवढी मोठी नव्हती गाबोली, पण आता गाबोली झाली, कडक झाली, एक नंबर झाली बघा. मस्त मोठी गाबोली आहे. यो एक चिवना आणि यो एक घेतलाय, दोघांना दोन घेतली. गाबोली तर कडक आहे, पण मीठ असताना मीठ खावाला एक नंबर लागली असती. बिना मिठाची तेवढी मजा नाही.
निघली का नाही?
हा मग पहिल्याच्या मस्त मोठी आहे.
यान पण मोठीच आहे.
अर्धी गाबोली तुटली.
तू तुझे
हाय मस्त जे
तुला कच्ची
कडकडीत. बाजूला आग पेटवली दाखव, ती बघा आग पेटवली बाजूला.
चल.
दोघांचा भुजून करू काम तमाम. आता किरंग पारतून भुजतून भुजल्यावर तुम्हाला दाखवू कशी झाली कशी नाही. तोपर्यंत दोन्ही भुजून झाली आपली. हे बघा गाबोलीची. बालूबाई गाबोली खाऊन बघू शकते कसे आहे.
एक नंबर.
गाबोलीला चवच वेगळी ना चिवण्यांची. हे बघा भुजलेली गाबोली चिवण्यांची आणि जेवायला आणलाय चिकन. या खावाला तुम्ही पण, आम्ही पण सुरुवात करतो खावाला. म्हणावं खाऊ दे एक. आम्ही जेवायला आणलेलो तर जेवलो, दोन चिवणी भुजून खाली आणि आता उकवणी लावलो. उकवणी लावलो आणि पहिलीच वौशी आली बघा, पदरावच लागली वौशी. आता वावरा उकवायला सुरुवात केली आणि पहिले स्टोकाव मस्त मोठा बोईट म्हणजे वौशीच लागली. आवरा तरी पाहिजे टाप. यो बघा कसं आहे जिवंत कडकडीत टाप.
ये उकवणीचा पहिला चिवणा आलाय बघा. दोन बोयट आली आणि एक चिवणा आलाय आता.
मोठा आहे बा.
आपले फोनात आता चार्जिंग आहे ना जास्ती राहिलेलं नाही, 10% चार्जिंग आहे फक्त. फोन होईल स्विच ऑफ आता. ये उकवणीचा वरा यो बघा, चिवणा लागला आली. पहिली दोन गुतली ती कारली बघ, दोन तीन, टोटल चार पाच चिवणी तरी खाली आहे. यो एक चिवणा लागला बा. आणि पुरं आहे ना दोन मस्त वावश्या लागल्या. चालूच ठेव, चालू मध्ये दाखवते तुम्हाला. बघा, यो बघ, एक मस्त मोठा पीठ आहे. वावर आता पेशर पडलाय ना, प्रॉपर वावर उकवायला भेटत नाही. खाली चिवणी गुतली असतील.
सगळा अंडा कारलाच बाहेर त्याचा.
ते बघ, गाबोल निघली बाहेर. योचे थांब, अजून देतो तुला पुरा. या आकाटे कवर आला आहे, आकाटे कवर आलाय बघ. जेम तेम गुतला लगेच निघाल. यो बघा, कडकडीत टाप. दुसरी कोणी मारली, कारण की पेशर पक्का पडलाय, वावरा नीट उकवायला भेटते नाही. खाली चिवणी गुतली असतील. फक्त चार चिवणी आपल्याला हाताने मिळली नाही बघा. चार चिवणी आणि चार बोयट आहेत मस्त मोठी मोठी.
पाच चुन्यात.
पाच चिवणी आहेत का? चार, हा, पाच चिवणी आहेत आणि एक शिंगाले बारके. यो चिवणा मस्त आहे बघा, गाबोलीच्या कडकडीत मस्त बोयटा बघा, कडकडीत मोठी आहे. बर्फान ठेवलाय, आता डायरेक्ट टाकून दाखवतो. बर्फ काढते टी शर्टीशी बाहेर. आता नंतर डायरेक्ट आहे ना एक उकवून डायरेक्ट सवाराला डायरेक्ट. आता येऊ राय रातचे उकवाला वावरा काढून घरा. रात्रीचा टायमिंग आहे. तुम्हाला बोललेलो मी, दिवसाची व्हिडिओ होती ना आपली. घरी जायचा प्लॅन होता, पण आता घरी जायचा प्लॅन आहे ना कॅन्सल केला. कारण की का माहिती आहे का, आपला उमेश भाई आलाय आणि राजेश पवार, त्यांची जोडी आहे ती. या आपली जेवणाची व्यवस्था बघा. आवरा जेवाला मावरा कोण करील? आम्ही चौघा जण आहो फक्त. एक एक वौशीची साईज बघा. ही बघा, आवरी साईज आहे, कसली कचकी आहे. एक नंबर मावरा आहे खावाची लायकीचा. यांची आवरा नाही, यांची प्रत्येकाला एक एक आवरा कालवण बनवू, बाकीची भाजून खाव. भाजून खावायला तुम्हाला माहिती आहे कशी टेस्ट लागते. मच्छी साफ केली मस्त आपली. हे बघा, कडकडीत एक बोट गाबोलीचा होता. हे बघा गाबोली, खावाला काय मजा येईल. खाली पाऊस पडतोय बाहेर. नाही बघा, तालपत्री पकडून ठेवली. पाऊस मजा येईल का नाही खावाला?
एक नंबर.
फुल मजा ना? आवले भाई.
हा मग तवर मेहनत केली.
चेहरे वलकीच असतील सगळं. हे सगळं खिलाडी आहेत. हा उमेश भाई?
हो.
मजा ना? चांगला करू काम 25. आग लावली, तालपत्री पकडून ठेवली, कारण की पाऊस पडतोय ना.
लगीन लागतंय.
लगीन लागते का? लगीन लागते म्हणजे आता चिवणी येतील. पाणी भरलं म्हणजे आता चिवणी आपल्याला सकाळला गवतीलच. जवरी पण भेटतीन तवरी तुम्हाला मी दाखवीन. आपला फोन झाला स्विच ऑफ. फोन घेतलाय उमेश भाईचा. हा उमेश भाई?
हो.
सगळ्यांना चिवणी फ्री.
चला. तेल टाकायला केली सुरुवात. चांगला कालवण खावायला येईल मजा. भाताचा टोप यो हा. भात झालाय, टोप करलाय बाजूला बघा. भात बनवून ठेवला पहिला, आता बनवतो कालवण. टाक लसूण.
बसून टाक.
बालूभाईची कमालच वेगळी यायची हा. डायलॉग तुम्हाला माहिती असेल, लसूण टाक बसून, मसाला घे पहिला हाताला घसून. <laughs> मसाला टाकला.
पाणी टाक थोडं, त्यांना ते जळल मसाला.
इथं कालवण आहे ना, कसा पण बनवा समुद्रा ठिकाणी, खावाला टेस्ट खतरनाक लागल.
पाणी टाक थोडासा, थोडासा पाणी टाक.
सगळा बाव टाकला, माराची घाटली, माराची घाटली, बाव शिजल्यावर बाजूला साईड टाटली. नंतर वेगला वेगला काही नाही. केली? कालवण झाला. आता बोयटा आहेत, पाच बोयटा आहेत. आम्ही चौघा जण, आपण बोयटा पाच आहात. हाय ती भुजू, ही तोपर्यंत भुजत ठेवू, जेवसपर्यंत ही भुजतील. ही भुजून कालवण झाला आपला. आता जेवाला आम्ही घेतून, जेवाला घेतून तर असा नाही का आपण घरी कसं घेतून चांगली चांगली टाटा, चांगलं चांगलं ग्लास, तसं नाही. आया कसं दिवस असतान, कसं पण दिवस करायला लागतं नाही. बघा ही आमची टाटा बघा, जेवायला जेवाची टाटा. याचं का पाणीपुरी रसमलाई का, <laughs> रसमलाई घेतून बोलतोय अशी टाटा का. चौघा जण आम्ही. यो बघा एकाला टाटा, यो यो आमचा टाट आमचा, यो एक आहे, यो का पाणी साचले थोडंसं. आणि यो समज आपला घरचा टाट, ओरिजिनल टाट, आणि तो एक ओरिजिनल टाट. यान दोघांना आणि त्यान दोघांना. तर बघा गरमागरम भात मस्त बनवलाय.
एक तुम्हाला घ्या भाऊ, आम्हाला एक आम्हाला.
हा चालेल, काय हरकत नाही.
त्या बाव ठेवला आणलं सांग.
आलाय कसा बघा, एकदम कडकडीत वास आला मस्त कालवणाचा, एक नंबर. भूक पण तशीच एकदम डेंजर लागलेली आहे. वाजून आली रात्र, रात्रीचं किती वाजलं बाई?
12:33, 12:33.
12:33 झालं. भूक पण बेकार लागली, तर करू खावाला सुरुवात. पाऊस पण चालू झालाय. जरा चेंज केला टाटा, म्हणजे आता ही दोघांना, म्हणजे यान बालू भाईला आणि मना, आणि त्यान ते दोघांना, उमेश भाईला आणि ते भाऊ ना हो.
मला
तर आता याच्यान भाव ठेवायचा प्लॅन झालाय. भाव याच्यान ठेवायचा आणि भाड्या एक वारून रस्सा घ्यायचा, असा प्लॅन झालाय. डोका लावलाय, काही टेन्शन नाही. जसा आहे तसा खाव. या तुम्ही पण जेवाला, आम्ही पण आता करतो खावाला सुरुवात. करायची ना बाई सुरुवात?
करूया.
तर चला आता सुरुवात करू.
नाही केली.
सकाळी 5 वाजता आलो चिवण्यांशी. चिवणी मस्त भेटली, जवरी मोठी भेटली ना, म्हणजे मोठी मोठी गाबोलीची. ती मी जवाल ठेवली. 11 चिवणी गाबोलीची जवाल ठेवली, तुम्हाला दाखवतोय. यो बघा चिवणा, आता उबदून दाखव झाली, साफ करतोय. चिवणी साफ करून झाली, 11च चिवणी ठेवली, पण ती चिवणी कशी आहेत ना तुम्हाला दाखवते. बघा गाबोले बघा, एकदम ब्रँडेड गाबोलीचे आहेत सगळी. 11च्या 11 चिवणी आहेत ना, सगळी गाबोलीची जवाल निसली. कशी चिवणी आहेत हे बघा, सगळ्या गाबोल्या बघा, एकदम खतरनाक, सगळ्या मोठ्या मोठ्या गाबोल्या आणि 11च्या 11 चिवणी ब्रँडेड गाबोलीची जवाल. व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. समोर इन्स्टा ID दिसत असेल, इंस्टाग्रामला मेसेज करा मच्छी विकत पाहिजे असेल तर. व्हिडिओ जास्तीत जास्त सगळ्यांसोबत शेअर करा. तर भेटू अशाच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये.